हे अमृतमय जला, तुझे खूप खूप धन्यवाद. मी निरोगी, निरामय, नित्यानंद जीवन जगत आहे. हे अमृतमय जला, ज्या काही processes, new energies, new creativity, new age creation किंवा न्यू नवीन युगासाठीचं जे काही क्रिएशन चालू आहे, त्यासाठी लागणारा कॉन्शियसनेस, त्यासाठी करत असलेलं बीजारोपण, केलेलं बीजारोपण आणि त्यासाठी लागणारी हायर ऊर्जा, हायर अवेअरनेस, जागरूकता, चेतनेचा विकास, चेतनेची वाढ, क्रिस्टलाइन कॉन्शियसनेसमध्ये सतत राहण्यासाठी लागणारी ऊर्जा आणि थॉट हे वाढण्यासाठी जे जे माझ्या मार्फत, माझ्या सोल आणि स्पिरिट मार्फत या पृथ्वीसाठी, समाजासाठी, स्वतःच्या सोलसाठी, या सगळ्यांच्या उन्नतीसाठी जे काही कार्य करत आहे, होत आहे, घडत आहे, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. आणि त्यामध्ये सगळ्यात जास्ती वाटा या पाण्याचा आहे, जो की 70% आहे. त्यासाठी या जलाचे खूप खूप आभार आणि ग्रॅटिट्यूड. हे अमृतमय जला, ज्या काही प्रोसेसेस चालू आहेत त्या 100% त्या प्रोसेससाठी मी सरेंडर आहे. त्या जशा माझ्या सोल आणि स्पिरिटला आवश्यक आहेत त्याचप्रमाणे त्या घडत आहेत आणि घडणार आहेत. आणि त्याप्रमाणेच माझ्या सोल पर्पजनुसार, स्पिरिटच्या पर्पजनुसार जे काही कार्य या देहाच्या माध्यमातनं, या सोल आणि स्पिरिटच्या माध्यमातनं त्या हायर सेल्फला करून घ्यायचं आहे, ते होत आहे आणि अधिक अधिक होणार आहे. त्यासाठी तुझे खूप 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 धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे अमृतमय जला, जितक्या काही सेवा माध्यम म्हणून या देहामार्फत, या सोलमार्फत ज्या ज्या माझ्याशी रिलेटेड, म्हणजे भौतिक स्थितीमध्ये माझ्याशी रिलेटेड असलेल्या गोष्टी तो होणार आहेत, त्या योग्य, उत्तम आणि माझ्या मार्फत किंवा ॲज अ माध्यम म्हणून त्या 100% तू करून घेण्यासाठी मदत करत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, माझा क्रिस्टलाइन कॉन्शियसनेस सतत वाढत ठेवण्यासाठी तू मदत करत आहेस. माझा अवेअरनेस सतत 24/7 मला अवेअरनेसमध्ये ठेवण्यासाठी तू मदत करत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अजून काही अफर्मेशन तुम्हाला ज्या ज्या द्यायच्या आहेत, जिथे जिथे लव आणि लाईट स्प्रेड करायची आहे ती करायची आहे. या देहामार्फत, या सोलमार्फत, ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे, ज्या ज्या ठिकाणी कार्य आहे ॲज अ माध्यम म्हणून, तिथे तिथे लव, लाईट स्प्रेड करायचे आहे. एनर्जी, ग्राउंडिंग, ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या वस्तूंना, ज्या ज्या व्यक्तींना, ज्या ज्या झाडांना, प्राण्यांना, पक्ष्यांना, एलिमेंट्सना, जिथे जिथे मी माध्यम म्हणून आवश्यक आहे तिथे तिथे माझ्या ॲज अ माध्यम म्हणून माझ्या मार्फत लव आणि लाईट स्प्रेड करत आहे. हे वॉटर मला त्यासाठी खूप जास्ती ॲज अ कनेक्टर म्हणून मदत करत आहे. त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद आणि आभार. अजून काही अफर्मेशन्स असतील आपल्या आपल्या लेवलचे तर द्यायचे आणि पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि त्यातलं थोडं पाणी शिल्लक ठेवायचं आहे शेवटी पण प्यायला. आणि जो काही स्टोरेज आहे आपला, वॉटर स्टोरेज मोठं असेल किंवा बॉटल असेल, जे काही आहे आपल्याला दिवसभर पुरेल असं, त्याच्यात यातला थोडासा तरी पार्ट टाकायचा आहे आणि शक्यतो वॉटर शेजारी घेऊन बसायचं आहे जास्तीचं वॉटर. जे काही आपण प्रोसेसेस करतोय या साऊंडनी, व्हायब्रेशननी, इंटेन्शननी त्या वॉटरमध्ये सुद्धा त्या जात असतात. त्यामुळं किंवा तुम्ही माइंड तिथेपर्यंत नेलं, आपण आपलं जे काही फोकस आहे जिथे तुमचं वॉटर स्टोरेज आहे मोठा तिथेपर्यंत नेऊन हे सगळं केलं तरी ते तिथे पोहोचणार आहे. ठीक आहे, आपण आता God जीनमध्ये कन्वर्ट झालो, बरोबर? त्यामुळे काहीही करू शकणार आहे. तो जो काही विश्वास आहे त्याचं बीज आपण काल पेरलंय, जे की आपल्या शारीरिक ह्याच्यातनं होत नव्हतं म्हणून आपण ते RNA लेवलला जाऊन करतोय. तर हे सगळं तिथेपर्यंत पोहोचणार आहे, म्हणून पाण्याचं महत्व लक्षात ठेवायचं आहे, कधीही न विसरता हे करायचंय. तर पाणी पिऊन घ्या. पाणी पित असताना सुद्धा हळूहळू घोट घोट घेत घेत पियायचं आहे आणि पित असताना फील करायचं आहे जे काही अफर्मेशन्स दिलेत त्यात जे काही बदल व्हायला पाहिजेत ते त्या एक एक सीप मार्फत आपल्या हे पाण्यात जे काही अफर्मेशन दिले ते पूर्ण प्रत्येक सेल आणि DNA RNA पर्यंत जे काही काल आपण फ्लॉवर ऑफ लाईफ पार्ट बघितलाय, अख्ख्या शरीरभर तो पसरलाय, सगळीकडं कनेक्टेड आहे, ते तिथंपर्यंत हे सगळे अफर्मेशन्स पोहोचत आहेत. ते फील करत करत एक एक घोट पाणी प्यायचं आहे. तर काल आपल्या सेशनचा दुसरा दिवस होता, बरोबर? तर त्याच्यात आपण मेन जे काही RNA activation आहे ते केलेलं आहे, ती प्रोसेस केलेली आहे. खूप जणांना त्याचे अनुभव आलेही आहेत, शेअरही केलेत. ज्यांनी ज्यांनी शेअर केले त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. ते तर एक्सपिरियन्स करतायत आपली एनर्जी कशी कनेक्ट होतीये. म्हणून सकाळच्या ऊर्जेत लाईव्ह करणं का इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे ग्रुपवर टाकून काल मॅडमनी पण मेसेज सगळीकडे टाकलाय, तरी कितपत बदल आपल्यात झालाय हे का बघायचंय, का सांग माहित नाही परत का आलंय. आपण क्रिस्टलाइन कॉन्शियस लेवलला चाललोय, बरोबर? क्रिस्टलाइन कॉन्शियसनेस म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. त्यासाठी आधी बेसिक अवेअरनेस जो म्हणतो ना आपण, न बोलता न सांगता ज्या गोष्टी आपोआप आतून संस्कारांमार्फत व्हायला पाहिजेत. मग आपले संस्कार आणि ह्या गोष्टी आता भौतिकमधले संस्कार, आई वडिलांनी केलेले संस्कार नाही बघायचे, आपण आपल्या बीजात आपल्या आतमध्ये केलेले संस्कार, आपण किती अवेअरनेसमध्ये आहे ते वाले. तर हे सांगण्यामागचं कारण की सांगूनही आपण जर करत नसू तर आपला अवेअरनेस कुठे आहे हे बघायची खूप गरज आहे. बेसिक अवेअरनेस, अजून क्रिस्टलाइन कॉन्शियसनेस लांबची गोष्ट आहे, बरोबर? तर बघायचंय आपणच आपल्याला, आपण कुठंपर्यंत आलोय आणि काय काय करतोय. आणि ह्या बेसिक, खूप बेसिक गोष्टी आहेत, आपल्याला परत परत सांगायची वेळ नाही यायला पाहिजे. आणि नंबरचं पण काल मॅडमनी खूपदा सांगितलंय आणि त्याचं महत्व अजूनही कोणी नंबर घातले मिळालेले नाहीत त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण ज्यांचे आहेत आणि घात नाही आहेत त्यांच्याबद्दल बोलते. तर त्या नंबर
काल दिलेत सगळ्यांना मॅडम.
हा, तर म्हणजे मिळालेत, म्हणजे आज ज्यांनी नाही घातलेत ना त्यांची कॉन्शियस लेवल आणि अवेअरनेस आपला आपण पाहावे आपणासी आपण, दासबोधातली एक ओवी आहे. तर आपलं आपल्याला बघायचं आहे, बाकी दुसऱ्यांना काहीच सांगायला पण नाही जायला पाहिजे आणि काहीच नाही. तर काल आपण फ्लॉवर ऑफ लाईफ हे सिम्बॉल बघितलेत, मला वाटते स्क्रीनवर सगळ्यांना दिसत असतील. बऱ्याच जणांना यातले सेम दिसले असतील, वेगळे दिसले असतील, दिसलेच नसतील, जे काही असेल 100% प्रोसेस झालेली आहे, ऑलरेडी सांगितलं कालच आपलं जेव्हा dhyan चालू होतं तेव्हाच. तर ॲक्च्युअलमध्ये हे जे काही सिम्बॉल आहेत याचं कनेक्शन निसर्गात असलेले जे काही फुलं फळं किंवा जे काही सॅक्रेड प्लेसेस आहेत, जी गूढ जागा आहेत, त्या ठिकाणी हे जॉमेट्रिक शेप आहेत. त्याचं जस्ट एक एक्झाम्पल म्हणजे फूल आहे, ठीक आहे. आता हे फ्लॉवर ऑफ लाईफ तुम्ही बघा, हे दिसतंय तुम्हाला ते, बरोबर? तर ॲक्च्युअलमध्ये हे फ्लॉवर ऑफ लाईफ आहे, हा सिम्बॉल आहे तो. जेव्हा आपण पुढच्या डायमेन्शनमध्ये त्याला म्हणजे जसं की 3D 4D angle असतात ना ड्रॉइंगमधले, त्याच्या अँगलने सांगते मी. Front view, top view, isothermal view, ज्यांनी इंजिनिअरिंगमध्ये ड्रॉइंग वगैरे केले त्यांना माहिती असेल. तर त्या व्ह्यूनी जसं बघू ना आपण तसं दिसणार आहे. तर म्हणून ही जी काही इमेज आहे, इमेज सेमच आहे, जॉमेट्रिक शेप सेमच आहे, पण त्याचा कलर चेंज केल्यावर, बॅकग्राऊंड चेंज केल्यावर त्याला आपण कुठल्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी बघतोय त्यानुसार ते चेंज होत आहे, बरोबर? प्रत्येकजण युनिक आहे, प्रत्येकाला वेगळं वेगळं दिसणार आहे, फील होणार आहे, जरी त्याचा बेस सेम असला तरी. म्हणून इथे वेगळे एकच फ्लॉवर ऑफ लाईफ आहे, पण ते कसं वेगळ्या वेगळ्या प्रकारे दिसू शकतं. आणि हे आहे flower of life. तर अशा पद्धतीने हे जॉमेट्रिक शेप आपल्याशी खूप जास्ती म्हणजे विहंगमचा याच्यातच आलेला आहे, लोगोमध्ये पण वाचलंय आपण, माइंड, बॉडी, सोल आणि स्पिरिट. सोल आणि स्पिरिट डिफरंट गोष्टी आहेत, हे खूपदा आपल्या इथे डिस्कस झालेलं आहे. हे परत सांगण्यामागचं कारण हे आहे, कारण की त्याचं आज आपल्या प्रोसेसमध्ये खूप जास्ती कनेक्शन आहे म्हणून. तर आपल्याला आता बघायचं आहे, आपण पहिल्या दिवशी पूर्ण थेरी, DNA म्हणजे काय, RNA म्हणजे काय, हे सगळं बघितलं, त्याची थेरी बघितली. एक आपण लेअर जो आहे त्या एका लेअरसाठीची मुद्रा आणि त्याचा जो काही साऊंड आहे, साऊंड पण खूप जास्ती इम्पॅक्ट करतो, तो साऊंड बघितला. असे 12 लेअरसाठी 12 मुद्रा, 12 साऊंड्स आहेत आणि त्याच्या प्रोसेसेस आहेत. पण त्याचंही कनेक्शन म्हणजे तुम्ही एक जरी मुद्रा केली, एक जरी साऊंड घेतला आणि एका लेअरसाठीच्या मुद्रेवर काम जरी केलं तर त्याचं कनेक्शन सगळ्यांबरोबर आहे. तर ते आपण पहिल्या दिवशी केलं. दुसऱ्या दिवशी काय केलं आपण, क्रिस्टलाइन कॉन्शियसनेस जागृत करण्यासाठीची प्रोसेस केली, ज्याच्यामध्ये मेन बेसिक जे काही बीज आहे आपलं, म्हणजे DNAच्या आतमध्ये असलेलं RNA, म्हणजे RNA activation केलंय. ऑलरेडी आपण मल्टी डायमेन्शनल बिईंग आहे, ऑलरेडी आपण ascendedmasters होतो आहे, असणार आहे. फक्त ज्या काही ॲबिलिटीज आहेत ascended masters च्या, किंवा ऑलरेडी आपण ते होतो म्हणूनच आपण करू शकतोय. पण ते जे काही आहे आवरणं त्याच्यावर येतात म्हणतात. जेव्हा आपण एखादी गोष्ट वापरायचं बंद करतो तेव्हा त्याचं काम कमी कमी होत जातं. जसं आपलं माकड होतो ना आपण, आधी शेपूट होती आपल्याला, शेपटीचं काम कमी झालं तसं तसं आपलं शेपूट निघून गेली माणसाची, बरोबर? पण ते माकड हाड जो बेस आहे ना त्याचा, तो आहे अजून, त्याचा सिम्बॉल आहे आपल्याकडे अजून, बरोबर? तसं आपण ऑलरेडी असेंडेड मास्टर आहे, पण जे काही कर्मा असेल किंवा काय कर्मा रिली म्हणजे जे काही आता कर्माचे कन्सेप्ट लागूच होत नाहीये. का होत नाही तेही डिपेंड करते की आपण कुठल्या बिलीफ सिस्टीममध्ये आहे आणि थॉट प्रोसेसमध्ये आहे, त्यानुसार कर्मा लागू होणार की नाही ते ठरते. प्रत्येकाच्या ह्याच्यात वेगळ्या वेगळ्या, प्रत्येकाला प्रत्येक कन्सेप्ट वेगळ्या प्रकारे लागू पडते. तर दुसरे म्हणजे काल आपण क्रिस्टलाइन कॉन्शियसनेस वाढवण्यासाठी जी काय प्रोसेस केली, म्हणजे ऑलरेडी आपल्यात आहे ही कॉन्शियसनेस आहे, हा असेंडेड मास्टर आपण ऑलरेडी आहे, पण ते जागरूक इथं म्हटलं नाही आपण क्रिस्टलाइन कॉन्शियसनेस निर्माण केला, क्रिएट नाही केला आपण, इथं अवेकन केला. अवेकन म्हणजे जागृत केलाय. जागृत कधी करू शकतो? ऑलरेडी असताना करू शकतो. तर आपल्याकडे ऑलरेडी हे सगळं आहे.
जसं सगळ्या सिद्धी आपल्याकडे ऑलरेडी आहेत. आपल्याला वाटतंय की आपण आता ग्रंथ वगैरे वाचतोय किंवा आपण रामायण महाभारत जे काही गोष्टी वाचल्यात त्याच्यात आपण हनुमानाचं बघतोय की तो सूक्ष्मातला सूक्ष्म सुद्धा रूप घेऊ शकतो आणि अवाढव्य रूप सुद्धा घेऊ शकतो. ही ॲबिलिटी आत्ता सुद्धा आपल्या आतमध्ये आहे. तसं प्रत्येक म्हणजे हे जस्ट एक एक्झाम्पल दिलं एका कॅरेक्टरचं, म्हणजे हनुमानाचं, तसंच कृष्णाचं, तसंच जेवढे आपण कॅरेक्टर ऐकलेत, अर्जुन, जेवढे आपण ऐकलेत त्यांचे जे काही ॲबिलिटीज आहेत त्या आपल्याला माहिती आहेत प्रत्येकाच्या, भीमाचं, बरोबर? त्या सगळ्या ॲबिलिटी आपल्या आतमध्ये एकामध्ये आहेत. जे आपण वेगळ्या वेगळ्या कॅरेक्टरमध्ये रामायण महाभारतात बघितलंय, ग्रंथांमध्ये बघितलंय, ते सगळे सिद्धी, सगळ्या ॲबिलिटी ऑलरेडी आपल्या DNA मध्ये, gene आहेत. जसं काल RNAच्या प्रोसेस, RNA डिटेलमध्ये बघितलं आपण, त्याचे प्रोसेसेस बघितल्या. त्याच्यात आपण हे म्हणजे पहिल्याच दिवशी बघितलं की आपल्या DNA मध्ये अँसेस्टर्सचे पण गुण, gene सगळं आहे, सोल्सचे तर आहेतच, प्लॅनेट्सचे तर आहेतच, म्हणजे जे काही आहे. आणि दासबोधात सांगितलंय आपण 83,09,999 योनी, योनी, त्या योनी म्हणजे एक योनी म्हणजे कुठली, समजा एक माकडाची योनी आहे, त्या माकडाच्या योनीमध्ये माकडाच्या किती प्रजाती आहेत, त्या प्रत्येक प्रजातीमध्ये आपण जन्म घेतलाय. समजा एक प्रजात घेतली, त्या प्रजातीमध्ये जे काही आपल्याला लर्निंग होतं ते आपल्याला एका लाईफ टाईममध्ये, एका माकडाच्या लाईफ टाईममध्ये आपण ते कंप्लीट नाही करू शकलो. आता माणसाचेच आपले 250 जन्म झालेत, सगळ्यात हायेस्ट कॉन्शियसनेस मधला माणूस आहे, बरोबर? मग हे जे काय बाकीच्या योनी आहेत त्या तर अजून लोअर कॉन्शियसनेसच्या झाल्या, म्हणजे तिथं मिनिमम या 250 पेक्षा आपण जास्त जन्म घेतलेत एका योनीमध्ये, बरोबर? तर समजा माकडाच्या एका लाईफमध्ये आपलं ते त्या लाईफचं, त्या प्रजातीचं काम पूर्ण झालं नाही, म्हणून आपण एका प्रजातीसाठी अनेक जन्म 250 पेक्षा जास्त घेतलेत. तसं दुसऱ्या प्रजातीमध्ये माकडाच्याच, परत त्याची तिसऱ्या, जितक्या प्रजाती त्या माकडाच्या आहेत, स्पीशीज म्हटलं जातं त्याला इंग्लिशमध्ये, जेवढ्या माकडाच्या स्पीशीज आहेत त्यामध्ये आपण प्रत्येक स्पीशीजमध्ये म्हणजे प्रजातीमध्ये आपण मिनिमम 250 पेक्षा जास्ती जन्म घेतलेत. अशा 83,09,999 योनी, मग त्याच्यात उंदीर असेल, मधमाशी असेल, मुंगी असेल, झुरळ असेल, पाल असेल, साप असेल, जे काही आपल्याला दिसत आहेत, माहिती आहेत आजूबाजूचे बाकीचे प्राणी, पक्षी, योनी म्हणजे दगड, माती, दगडांचे प्रकार, क्रिस्टलचे प्रकार, झाडांचे प्रकार, वेलींचे प्रकार, नदी, ओढा, नाले ह्याचे प्रकार, डोंगरांचे प्रकार, जे काही आपल्याला आपल्या इंटेलिजन्सनुसार माहिती आहे तेही त्यापुढं कमी आहे. त्या 83,09,999 योनीमध्ये ह्याच्यापेक्षा पुढच्या म्हणजे खूप साऱ्या योनींमधनं एका योनीमध्ये अनेक जमाती आणि त्या प्रत्येक जमाती म्हणजे जाती आणि त्या प्रत्येक जातीमध्ये मिनिमम 250 पेक्षा जास्ती जन्म, अशा आपण 83,09,999 योनी क्रॉस केल्यानंतर 84 लक्षवी योनी म्हणजे आपली माणसाची योनी आहे. माणसाची जमात किंवा जात आहे. आणि त्या माणसाच्या ह्यामध्ये आपण पुन्हा मिनिमम 250 जन्म घेतलेत, मग कुठे आपण इथे आत्ता जे काही ध्यान करतोय, ज्याला कोणाला ध्यान या शब्दाचा अर्थ कळतोय, इथेपर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणजे आपण किती जन्म घेतलेत, ज्यांचं मॅथ्स चांगलं आहे किंवा माहिती आहे कसं कॅल्क्युलेट करायचं, तुम्ही करून बघा आपण किती जन्म घेतलेत आणि किती लर्निंग केलंय. हे फक्त आपण एका सोलशी कन्सिडर केले, बरोबर? आपल्या सोलशी रिलेटेड मी हे सांगितलं, एका सोलशी रिलेटेड. तर ह्या सोलमध्ये ऑलरेडी याचं कनेक्शन फक्त आपण आत्ताचा जन्माचं पकडलं, 250 जन्म माणसाचे म्हटले, त्यातलं फक्त आत्ताच्या जन्मामधले आपले पूर्वज सगळेच प्रत्येक वेळी सेम नसणार आहेत, बरोबर? सगळेच प्रत्येक वेळी सेम नसणार आहेत. तर आपण 250 जन्म घेतले, त्या प्रत्येक जन्मामध्ये आपले काहीतरी 1, 2, 10, 20, 15 काय जे काही आहेत ते वाढले असतील ना पूर्वज अजून. त्या पूर्वजांकडचं पण नॉलेज प्लस त्या योनींमधलं प्रत्येक योनीमध्ये जे काही लर्निंग केलंय ते नॉलेज प्लस आपण जिथे जिथे जन्म घेतला, ज्या ज्या धर्तीवर किंवा ज्या ज्या प्लेसमध्ये, झाडावर, जिथे कुठे असेल तिथल्या तिथल्या मेमरीज, हे सगळं आपल्या DNA मध्ये स्टोअर आहे. आणि सांगते कालपर्यंत मी जास्तीत जास्त की त्याची जी काही हे लक्षात राहावं म्हणून जेव्हा आपण रिपिटेशन करतो ना तेव्हा आपल्याला सबकॉन्शियस माइंडमध्ये ते फिक्स होतं. तर आपल्या प्रत्येक सेलमध्ये DNA आहे. अशा 100 ट्रिलियन सेल आपल्या शरीरात आहेत आणि त्या प्रत्येक सेलच्या DNA मध्ये किंवा क्रोमोझोममध्ये पकडू, जो काही DNA आहे त्या DNAची लांबी मी सांगितलं 125 मिलियन मीटर आहे. आणि त्या 125 मिलियन मीटरमध्ये हे सगळं नॉलेज सामावलेलं आहे. मग कल्पना करा की आपण आत्ता आयफोन, आयपॅड, मॅकबुक वगैरे जे काही कन्सेप्ट ऐकतो, ज्याच्या किमती खूप हायर लेवलच्या आहेत, ज्याचं स्टोरेज म्हणा किंवा हार्ड डिस्क वगैरे आपण घेतो, त्याचं स्टोरेज वगैरे आपण जास्तीत जास्त स्टोरेज आणि सगळ्या क्वालिटी वगैरे बघतो. तर आपल्याकडं असलेल्या स्टोरेजची कपॅसिटी, क्वालिटी आपण इमॅजिनच करू शकत नाही, एवढं स्टोरेज आपल्याकडं आहे. आणि त्यातही बऱ्याचदा तुम्हाला अनुभव आला असेल, तुम्ही अवेअरनेसमध्ये असाल तर, जी गोष्ट आपण या जन्मामध्ये कधी शिकलोच नाहीये, कधी बघितलीच नाहीये, कधी काही कनेक्शनच आलं नाहीये, ना आपलं ना आपल्या खानदानातल्या कोणाचं, आणि ती गोष्ट आपल्याला येत असते. तर आता त्याचं कारण तर तुम्हाला कळालं मी मागे जे सांगितलं त्याच्यावरनं. तर जेव्हा जे आवश्यक असतं, म्हणजे एका एकदम स्मॉलेस्ट गोष्टीसाठी, म्हणजे मागच्या जे काही सोल टाईपचा सेशन झाला त्याच्यात पण आलं होतं की प्रत्येक सेकंदाला आपण काहीतरी शिकत असतो, पण आपण जर ते जागरूकतेत घेतलं, अवेअरनेसमध्ये घेतलं, तर ते आपण लर्निंग घेऊन पुढे जातो, ते आपलं लर्निंग पूर्ण होतं. पण तेच जर आपण लक्षच नाही दिलं, बऱ्याचदा आपण एका ठिकाणी असतो, तिथे सगळ्या वस्तू असतात, पण आपल्याला सगळ्या वस्तूंकडे लक्ष नसतं. बघा आत्ताही आपल्या घरात आपण जिथे कुठे बसलोय तिथे सगळ्या गोष्टींकडे आपण बघू शकत नाही, कारण आपला कॉन्शियसनेस कमी पडतो.
ते जे सर्वज्ञ असतात, जसं की ascendedmasters असतात, त्यांना तर प्रेझेंट टेन्समधलं दिसतंच, कळतंच, पास्ट फ्युचर पण कळतो. त्यांची कॉन्शियस लेवल आपण म्हणतो की किती हायर आहे, त्याच्या पण पलीकडं जाऊन आत्ता म्हणजे आपण बाकीचं न बघता आत्ता जरी म्हटलं आपल्या बसलेल्या ठिकाणी ज्या काही जितक्या काही गोष्टी आहेत ते इतके दिवस आपल्यासमोर इथं पडलेत पण दिसतच नव्हत्या किंवा आपण बघितल्याच नाही आहेत त्यांना. म्हणजे आपली कॉन्शियस लेवल तेवढी वाढलीच नाही आहे अजूनही. तर ती मेंटेन करायला सांगितलं काल जो काय आपण बीजारोपण केलं. आता ते जर मेंटेन करायचं असेल तर ऑब्व्हियसली आपल्याला एनर्जी वाढवायला लागेल, बरोबर? एनर्जी वाढवली तरच आपला कॉन्शियसनेस वाढेल, कारण सगळा कॉन्शियसनेस किंवा एनर्जी फ्रिक्वेन्सीचा जो काही खेळ आहे तो एनर्जीवर आहे, ऊर्जेवर आहे. जितकी जास्त ऊर्जा तितका आपण जास्ती कॉन्शियस राहू शकतो. जेवढं आपण हायर फ्रिक्वेन्सीमध्ये, हायर एनर्जीमध्ये राहू, हायर व्हायब्रेशन्समध्ये राहू, तितकं आपण कॉन्शियस राहू शकतो, अवेअरनेसमध्ये राहू शकतो, बरोबर? मग आपण कितपत असतो हे कालच सांगितलं की जितकं आपण आपल्या या God जीनमध्ये अवेअरनेसमध्ये राहू, म्हणजे God gene कुठला आहे हा आता अहम ब्रह्मास्मी, मीच देव आहे. मग देव काय काय करतात, आपल्या दृष्टीनं देवाची कन्सेप्ट काय आहे? देवाची कन्सेप्ट, देवानं कधी उगीच खेकसलंय का कोणावर? देवानं कधी उगीच काहीतरी छोटी गोष्ट घडली आहे म्हणून मारलंय का? मग आपण काय करतोय, देव असं करतोय का? हा प्रश्न विचारता जेव्हा जेव्हा आपण करतो तेव्हा. मग मीच जर देव असेल तर देवानं कसं, म्हणजे आपल्या दृष्टीनं माणसाच्या जन्मात आल्यानंतर ज्या काही कन्सेप्ट आलेल्या आहेत, देव म्हणजे काय, देव कसा असतो, काय असतो वगैरे वगैरे, नुसतं ते जरी कन्सिडर केलं, ते त्या जरी अवेअरनेसमध्ये राहिलो आपण की आता माझ्या आतमध्ये तो God gene इम्प्लांट केलाय आपण, ती क्रिस्टलाइन कॉन्शियसनेस अजून जागरूक होण्यासाठी आपल्या बीजामध्ये जाऊन आपण चेंज केलाय आणि त्याची प्रोसेस कंटिन्युअसली चालू आहे. आणि काल सांगितलं प्रत्येक नॅनो सेकंद मिली सेकंदमध्ये हे काय DNA to RNA, RNA to protein आणि त्याच्यामधलं जे काय RNAचा कन्सेप्ट आहे तो एका नॅनो सेकंदमध्ये मिलियन्स अँड ट्रिलियन्स लेवलला होत आहे आणि असतो. म्हणजे आपण पापणी पण एक झाकून उघडतो ना, त्या पापणी झाकून उघडण्याच्या वेळामध्ये मिलियन्स प्रोसेस आपल्या आतमध्ये झालेल्या असतात. मिलियन्सच्याही पुढच्या, म्हणजे अंकच नाही, अरबो खरबो काय जे काही आहे शेवट आपल्या कॅल्क्युलेशनच्या पार्टमधला, त्याच्यापेक्षाही जास्ती प्रोसेस इतक्या स्पीडनं त्या होत असतात. ते स्पीडही काउंट करण्याचं मशीन किंवा किती आहे स्पीड ते सांगू शकलेलं नाही आहे कोणी. मग आपण आपला विचार आणि भावना परत आलं हे का महत्वाचे आहेत की आपण अवेअरनेसमध्ये राहणं आणि आपल्या विचारांवरती कंट्रोल करणं. मग आता हे बोलायला ऐकायला आणि हा मला करायचंय म्हणायला सोपं आहे, पण करायचं कसं, ही एनर्जी वाढवायची कशी, या कॉन्शियसनेसमध्ये अवेअरनेसमध्ये राहायचं कसं, त्यासाठीच्या एनर्जी रेज करायच्या टेक्निक्स आज आपण या DNA लेवलला, RNA लेवलला ह्या एनर्जी कशा काय काम करतात आणि वाढवायच्या कशा, त्याच्या टेक्निक्स बघणार आहे. त्यामुळे आज PPT किंवा काही हे जास्ती न हे करता डायरेक्ट आपण ध्यानाच्या मार्फत, फक्त एकच विनंती आहे सगळ्यांना की अवेअरनेसमध्ये राहायचं आहे, झोपायचं नाही आहे. आणि जर तुम्ही राहू शकत नसाल डोळे बंद करून जागरूक, तर तुम्ही डोळे नाही बंद केले तरी चालतील. पण याचा अर्थ असा नाही की आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टींवर फोकस करायचा आहे. तुम्ही श्वासावर लक्ष ठेवून जागरूक राहून जे काही आहे ते आतमध्ये आत्मसात करायचं आहे. म्हणून यासाठी आपल्याला अवेअरनेस, जागरूकता, स्टार्ट टू एंड जाग असणं, अवेअरनेसमध्ये असणं खूप गरजेचं आहे. कारण आपण आज जे शिकणार आहे ते एनर्जी रेज करायच्या, वाढवायच्या गोष्टी, म्हणजे DNA लेवलला, RNA लेवलला आपण कशी एनर्जी रेज करू शकतो या टेक्निक्स बघणार आहे. आणि यातल्या बऱ्याच टेक्निक आहेत ना ऑलरेडी आपल्या Vihangamच्या प्लॅटफॉर्मवरती झाल्या आहेत, आपण करतोय, पण अजूनही खूप आहेत डिटेलमध्ये, तर त्या सगळ्या आपण आज बघणार आहे, करणार आहे. तर ध्यानाच्या पोझिशनमध्ये बसा, पाय क्रॉस, हातांची बोटं एकमेकांमध्ये गुंफा किंवा तुम्हाला जशी ठेवायची आहेत, ज्या मुद्रेमध्ये ठेवायची आहेत.